नमस्कार यूट्यूबकर, आज आपण बघूयात हॉटेल सारखा डाळ तडका, तेही घरच्या घरी. त्यासाठी मी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ समप्रमाणात घेतली आहे. त्यानंतर एक मोठा टोमॅटो स्वच्छ धुवून छान कट करून घेतला. दोन हिरव्या मिरच्या कट करून घालून घेतल्या. त्यानंतर डाळीला स्वच्छ धुवून कुकरला चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या. तुम्ही पाहू शकता डाळ किती छान शिजली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हळद घालून छान मॅश करून घ्यायचं आहे. आता मी इकडे गरम पाणी घालून घेत आहे. कुठलीही भाजी किंवा डाळ बनवताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर छान मी डाळीला स्मॅश करून घेत आहे. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही करून घ्या. आता आपण बघून घेऊयात डाळीचं थिकनेस. तुम्हाला आवडीप्रमाणे कमी जास्त पाणी करू शकता. येथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, लाल मिरची, कढीपत्ता आणि लसण घेतलेला आहे. आता एका कढईमध्ये तेल गरम करून हिंग, मोहरी, जिरे, कढीपत्ता आणि कांदा घातलेला आहे. मस्त कांदा आणि कढीपत्ता तडतडला गेला की छान लसण वाटलेला घालून घेऊयात. मस्त फोडणी देऊन घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त. अशाच पद्धतीच्या स्टेप्स तुम्ही फॉलो करा. अगदी हॉटेल सारखा डाळ तडका घरच्या घरी बनतो. अशा पद्धतीने मी ड्राय मिरची येथे घालून घेतली आहे. त्यानंतर टोमॅटो कट केलेला घालून घ्यायचा आहे. येथे टोमॅटो मी विदाऊट सीड घातलेला आहे. अशा पद्धतीने स्मॅश केलेली डाळ तुम्ही पाहू शकता. आता सर्व डाळ आपण तडक्यामध्ये घालून घेऊ. वरून तडका देण्याची गरज नाहीये. तुम्ही पाहू शकता तरी किती छान आली आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ तडका बनवला तर खरंच खूप टेस्टी होतो. आता आपण येथे मीठ घालून घेऊयात. मीठ चवीनुसार तुमच्या आवडीनुसार घालू शकता. त्यानंतर झाकण ठेवून पाच एक मिनिट वाफवून घ्यायचं आहे किंवा एक उकळी काढून घेऊ शकता. आता याच्यावर छान हिरवीगार कोथिंबीर भुरभुरून घेऊयात. तुम्ही पाहू शकता डाळ किती मस्त बनली गेलेली आहे. आता एका बाउलमध्ये ही डाळ आपण सर्व करून घेऊयात आणि ही डाळ तुम्ही भाकरीसोबत, भातासोबत खाऊ शकता. अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.